सर्वात मोठी बातमी, चौथ्या टप्प्यातील लोकसभा मतदान 2 दिवसांवर आलेलं असताना उबाठा गटाला मोठा धक्का बसला आहे. राज्याचे माजी मंत्री, राजकारणातील आक्रमक चेहरा व शिवसेना उबाठा पक्षाचे नेते सुरेश जैन यांनी मे 10 आपली राजकीय निवृत्ती जाहीर केली. त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला. चौथ्या टप्प्यासाठी मतदान मे 13 ला होत आहे. त्यासाठीचा प्रचार आज थंडावणार आहे. अशा वेळी ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान सुरेश जैन यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला आहे. सुरेश जैन यांनी 2 दिवसांपूर्वीच शिवसेना उबाठा गटाचा राजीनामा दिला होता. सक्रिय राजकारणात पुन्हा यायची इच्छा नाही. शहर, राज्य आणि देश या विकासासाठी मी कायम सोबत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक भूमिकेवर माझा विश्वास असल्याचे जैन यांनी सांगितले. जळगाव लोकसभा मतदारसंघातील अल्पसंख्याक मतांवर सुरेशदादा यांचा प्रभाव आहे. गिरीश महाजन यांच्यासोबत झालेल्या भेटीनंतर असं सांगत सुरेश जैन यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.